नमस्कार मंडळी, तुम्हाला सुद्धा अशी गुबगुबीत चपाती बनवायची आहे, कशी बनवायची आणि ह्यासाठी गहू कोणता वापरायचा, पीठ कसं मळायचं हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगते, एक 5 ते 6 महिन्यापूर्वी चपातीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. म्हणजेच आपले जे जुने सबस्क्रायबर आहेत, जुने फॅमिली मेंबर आहेत त्यांना ही रेसिपी म्हणजे माहिती असेल, पण आपले जे न्यू सबस्क्रायबर आहेत त्यांच्या खूप साऱ्या कमेंट यायला लागलेल्या आहेत. अगदी 200 ते 250 कमेंट फक्त याच आहेत की ताई तू गहू कोणता वापरते, तर त्यावर तर मी तुम्हाला सांगणारच आहे मी गहू कोणता वापरते. शिवाय चपाती मऊ लुसलुशीत राहण्यासाठी काही छोट्या छोट्या 2 ते 3 टिप तुम्हाला या व्हिडिओ दौरान मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ मी कुठंच एडिट केलेला नाही, अतिशय सिंपल आणि सोयीस्कर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही घरापासून लांब राहत असाल, तुम्हाला स्वयंपाक फारसा जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही परफेक्ट मऊ चपाती अगदी सहज बनवू शकता. आणि सकाळी चपाती जरी बनवली ना तरी अगदी संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत चपाती मऊ लुसलुशीत राहण्यासाठी मदत होण्यासाठी सुद्धा टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि ज्यांना चपाती लाटायला बनवायला जमत नाही त्यांना ही रेसिपी जरूर जरूर शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर सर्वप्रथम आपल्याला गहू पीठ मळून घ्यायचं आहे. बरं, तुम्ही जर ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर सगळ्यात उत्तम गहू जो असतो तो शेतगहू असतो, म्हणजे जो आपल्या गावामध्ये जो पिकवलेला असतो शेतकऱ्याने तो गहू घ्यायचा, तो सगळ्यात बेस्ट गहू असतो. प्रत्येक वर्षी तुम्ही नवीन गहू घेऊ शकता किंवा स्वतःच्या जर शेतामधला असला तर खूप उत्तम. पण जे शहरी भागामध्ये राहतात त्यांचा मोठा हा प्रश्न असतो की ताई तू गहू कोणता वापरते, तर इथं गहू अजिबात मॅटर करत नाही. अगदी मी रेशनिंगच्या गव्हाच्या चपात्यासुद्धा शेअर करेन तुमच्यासोबत कधीतरी. अतिशय सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत होतात. गहू पीठ मी कधीच चाळून घेत नाही, का तर गहू पीठ चाळून न घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यामध्ये खूप पोषक घटक असतात जे आपण पीठ चाळून घेतल्यामुळे ते कमी होतात, त्यामुळे इथं मी पीठ चाळून घेत नाही. पीठ ज्यावेळेस मी दळून आणते त्यावेळेस गहू सुरुवातीला तर मी गहू छान असे कडक वाळवून घेते आणि त्यानंतर घरघंटी जी असते म्हणजे जी छोटी गिरणी असते त्यावरून गहू मी दळून आणते. यामुळे काय होतं ना, पीठ अतिशय सॉफ्ट होतं आणि त्याच्या चपात्यासुद्धा खूप मऊ लुसलुशीत होतात. सुरुवातीला ताटामध्ये मी पाणी घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि तुम्हाला जेवढ्या चपात्या बनवायच्या त्या अंदाजाने गहू पीठ घ्यायचं. इथं मी 2 ते 2.5 वाट्या गहू पीठ घेतलं होतं. आता हे जे गहू पीठ आहे ना हे छान असं मळून घ्यायचं, अगदी 5 ते 6 मिनिटासाठी ना हे व्यवस्थित मळून घ्यायचं.
जितकं छान पीठ तुम्ही मळून घ्याल ना, चपात्या तेवढ्या मऊ लुसलुशीत होतात. महत्त्वाचं म्हणजे बनवून ठेवल्याच्या नंतर अगदी 2-2 3-3 दिवससुद्धा चपाती छान टिकते. त्यामुळे गहू पीठ छान मळून घ्यायचं, खूप घट्ट नको किंवा खूपच सैल नको, मध्यम पीठ मळून घ्यायचं. पुन्हा थोडंसं तेल लावून पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं. असं टोटली 9 ते 10 मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि किमान 10 ते 12 मिनिटांसाठी हे पीठ मी भिजवून घेतलं होतं. तोपर्यंत आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची टिप्स सांगते. जे हॉस्टेलमध्ये राहतात, ज्यांना स्वयंपाक अजिबात जमत नाही आणि त्यांच्या चपात्या तव्यावरती घातल्या की चिटकतात, त्यामुळे त्या चपात्या फुगत नाही, खूप कडक होतात, त्यांच्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स. तवा थंड असतानाच म्हणजेच गॅस चालू करायच्या आधीच तव्यावरती थोडंसं तेल घालायचं, व्यवस्थित तेल पसरून घ्यायचं आणि त्यानंतरच गॅस चालू करायचा. असं केल्यामुळे चपाती असो किंवा भाकरी असो, दोन्हीही तव्याला अजिबात चिटकत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स त्यांच्यासाठी आहे ज्यांना स्वयंपाक अजिबात जमत नाही आणि घरापासून लांब आहेत, त्यांच्यासाठी ही टिप्स खूप महत्त्वाची आहे. गरम तव्यावरती तेल आपण शिंतोडा मारतो त्यावेळेससुद्धा चपाती खूप चिटकते, त्यामुळे थंड तव्यालाच तेल लावून घ्यायचं. यामुळे तुम्हाला खूप सारा फरक जाणवेल. तुम्ही जरूर ट्राय करून बघा. याआधी नसेल कधी अशा पद्धतीने ट्राय केलं ना तर एकदा जरूर करून बघा. बरं, याआधीसुद्धा मी चपातीचा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो नसेल पाहिला तर तो सुद्धा एकदा बघून घ्या. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही रोजच्या जेवणामध्ये चपात्या बनवू शकता. आता इथं एवढ्यामध्ये एक 9 ते 10 चपात्या तयार होतात, मध्यम आकाराच्या, खूप मोठ्या नाही आणि खूपच लहान नाही. आता इथं मी उंडे तयार करून घेतलेले. सांगितल्याप्रमाणे इथे मी व्हिडिओ कुठंच एडिट केलेला नाही, अतिशय सिंपल आणि सोयीस्कर रेसिपी तुमच्यासोबत मी इथं शेअर केलेली. गहू पीठ मी व्यवस्थित मळून घेतलं 7 ते 8 मिनिटांसाठी. त्यानंतर तेल लावून छान असं पुन्हा मळून घेतलं, झाकून ठेवलं 10 ते 12 मिनिटांसाठी व्यवस्थित मुरवून घेतलं आणि त्यानंतर इथं मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. एवढा वेळ आपल्याला देणं गरजेचं आहे. एवढ्या वेळामध्ये तुम्ही भाजी वगैरे बनवून घेऊ शकता किंवा इतर जे तुमचे काम आहेत ते घेऊन म्हणजे आवरून घेऊ शकतात अशा पद्धतीने मधल्या गॅपमध्ये. आता इथे मध्यम लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा मी इथे घेतला आहे. तुम्ही जर नवीन असाल, स्वयंपाक फारसा जमत नसेल तर यापेक्षा छोटा उंडा घेऊनसुद्धा चपात्या बनवू शकता. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आतल्या साईडनी आणि त्यानंतर त्यावरती सुकं पीठ भुरभुरायचं. हलक्या हाताने उंडा प्रेस करून घ्यायचा चपातीचा आणि त्यानंतर पुन्हा सुकं पीठ लावून एकसारखी ही चपाती लाटायची. चपाती लाटत असताना महत्त्वाची दुसरी टिप तुम्हाला इथे सांगते, जेणेकरून चपाती खूप छान फुगते. चपाती लाटत असताना सारखं बेलणं उचलापट करायची नाही. सुरुवातीचे चपाती व्यवस्थित गोल होईपर्यंत चपातीवरचं बेलणं जे आहे ना ते फार असं उचलापट करायचं नाही. व्यवस्थित चपाती एकसारखी वाटलं ना की मस्त झाली गोल गरगरीत, त्यानंतर चपाती हाताळायची, म्हणजेच हाताने उचलून अशी उलटी पलटी करून लाटायची. याने काय होतं, याने आपल्याला समजतं की चपाती कोणत्या साईडनी जाड आहे, कोणत्या साईडनी पातळ आहे, कोणत्या साईडनी लाटायची राहिलेली आहे. अशा पद्धतीने जर चपात्या लाटून घेतल्या तर चपात्या मऊ लुसलुशीत होतात, टम्म फुगतात आणि एकसारख्या होतात. एका साईडनी पातळ एका साईडनी जाड अशा होत नाहीत. ही सर्वात महत्त्वाची दुसरी टीप तुमच्यासाठी आहे. पहिली टीप, तव्याला छान तेल लावून घ्यायचं. दुसरी टीप, चपाती लाटत असताना सुरुवातीला 2 ते 3 मिनिटासाठी बेलणं अजिबात उचलापट करायची नाही, एकसारखं बेलणं फिरवायचं, ज्याने चपाती गोल गरगरीत होते आणि छान टम्म फुगते. त्यानंतर चपाती व्यवस्थित हाताळायची, ज्याने आपल्याला समजतं चपाती एकसारखी पातळ झालेली आहे. चपाती शेकवत असताना सुद्धा काही टिप्स आहेत, त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तवा जो आहे तो छान सुरुवातीला तापवून घ्यायचा, त्यानंतर गॅस जो आहे तो मध्यम करायचा. त्यानंतर गॅस सारखा कमी जास्त कमी जास्त करायचा नाही. मध्यम गॅसवर चपाती भाजायची. खूप लहान गॅस जर केला तर चपाती वातट होते किंवा कडक होते, फुगत नाही. त्यामुळे गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान अशा तेल लावून चपात्या भाजून घ्यायच्या किंवा तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. इथं आपलं मी तेल लावून चपात्या भाजून घेत आहे. बघा चपाती टम्म फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता आतूनसुद्धा खूप सुंदर याला पदर सुटतात. ही घडीची चपाती आहे. हे बघा मस्त अशी ही चपाती मी इथे भाजून घेतलेली आहे. तुमच्या काही कमेंट असेल तर जरूर मला कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. चपाती शेकल्याच्या नंतर अशा जाळीवर काढायची, म्हणजे एक्स्ट्राची जी वाफ आहे ना ती निघून जाते आणि चपाती ओलसर होत नाही. इथं दुसरी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. आता इथे तोच उंडा घेतलेला आहे जो आपण सुरुवातीला करून ठेवले होते. त्याला व्यवस्थित तेल लावायचं. सुकं पीठ लावणं कंपल्सरी आहे प्रत्येक चपातीला. आता याला मी तेल लावून छान याचं तोंड जुळवून घेतलेलं आहे. छान असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं हलक्या हाताने. याने काय होतं ना, आतमध्ये जे तेल आपण लावलेलं आहे ना ते एकसारखं पसरलं जातं आणि चपाती लाटायला खूप सोपं जातं. आता इथे तुम्ही पहा, मी बेलणं अजिबात उचललं नव्हतं सुरुवातीला. चपाती व्यवस्थित लाटल्याच्या नंतरच इथं मी बेलणं उचललेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. चपात्या बनवताना तुम्हाला फरक जाणवेल. जी तुमची पहिलीची जी प्रोसेस असेल आणि या पद्धतीमध्ये खूप फरक असेल, तुम्हाला जाणवेल चपात्या तयार केल्याच्या नंतर. बघा आता ही चपाती मी व्यवस्थित अशी लाटून घेतलेली आहे आणि पोलपट भरून इथे मी चपात्या बनवते. असं नाही की खूप लहान लहान आहेत किंवा जाड जाड आहेत, अतिशय पातळ तरीसुद्धा टम्म फुगतात, मऊ लुसलुशीत राहतात. बघा अतिशय ही पातळ चपाती आहे.
एका साईडने हलकीशी भाजली की उलटून घ्यायची. गॅस हा मध्यमच ठेवायचा. एका साईडने छान भाजली की याला तेल लावून घ्यायचं. हे बघा, दुसऱ्या साईडने ही पलटी करून छान असं तेल लावून घ्यायचं. बघा काही टम्म फुगली, अगदी पुरीसारख्या ह्या चपात्या फुगतायत. एकूण एक चपाती आपली अशीच फुगते टम्म. आता इथे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे जे शहरी भागामध्ये आहेत त्यांनी गहू कसा घ्यायचा ते सांगते, ते ऐका. जिथे आपण ज्या किराणा स्टोअरमधून गहू विकत आणतो त्यांना फक्त हेच सांगायचं, विचारायचं की ह्या ज्या गव्हाला चिकटपणा, म्हणजे जे तुम्ही गहू घेणार आहेत त्या गव्हाला चिकटपणा आहे का, ते गहू खूप जुने आहेत का, हे विचारायचं. जर खूप जुने गहू असेल तर ते गहू घ्यायचे नाही. जे नवीन गहू असतात तेच गहू घ्यायचे. नवीन गव्हाला चिकटपणा खूप छान असतो आणि त्याच्या चपात्यासुद्धा खूप मस्त होतात, हे विचारायचं आणि त्यानंतर गहू घ्यायचा. खूप जुना गहू असेल तर तो गहू घ्यायचा नाही, त्याला अजिबात चिकटपणा नसतो आणि त्याच्या चपात्यासुद्धा छान होत नाहीत, वातटच होतात. म्हणजे थंड झाल्याच्यानंतर त्या चपात्या ऑटोमॅटिक वातट होतात. हे सुद्धा खूप महत्त्वाचं कारण असतं चपातीच्या पाठीमागचं. आणि खूप जण रेडीमेड जो आटा वापरतात त्याच्यातसुद्धा चपात्या वातट होतात, त्यामुळे शक्यता गहू घरी घेऊन यायचे आणि ते छान वाळवून दळून आणायचे आणि त्याच्या चपात्या बनवायच्या. आता ही तिसरी पद्धत बघा, जो उंडा होता तो घेतला, लांबसर लाटून घेतला आणि त्याला हाताने असं चिमटी करून घ्यायचं. ही जी प्रोसेस आहे ना ही बनवायला खूप सोपी आहे, पण यामध्ये छान असे पदर सुटतात. अगदी आपण घडीची पोळी कशी बनवतो अगदी त्या पद्धतीने याला पदर पडतात. खूप मस्त गुबगुबीत ही चपाती होते. अशा चपात्या चहासोबत खूप छान लागतात. बाकी तुम्हाला कशा चपात्या आवडतात सांगा. तुम्ही नाश्त्याला सकाळी चहा चपाती खाता का ते सुद्धा मला कमेंट करून जरूर सांगा. सगळ्यांच्या कमेंट मला वाचायला खूप आवडतं, त्यामुळे जरूर कमेंट करत जा. आपल्या या आधीच्या चपातीच्या व्हिडिओलासुद्धा डेली खूप कमेंट येतात आणि आपल्या चॅनलवर इतरही खूप रेसिपी आहेत, त्यासुद्धा तुम्ही नसेल पाहिल्या तर जरूर बघून घ्या, तुम्हाला खूप आवडते. तर इथे ही सुद्धा चपाती मी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. ही आपली तिसरी चपाती आहे. यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही चपात्या रोज बनवू शकता. इथं मला सगळ्यात शेवटची जी पद्धत आहे ना मंडळी, ती खूप जास्त आवडते. बनवायला अतिशय सोपी आहे आणि या पद्धतीच्या चपात्यात ना खूप छान गुबगुबीत होतात, खूप मस्त याला पदर सुटतात. त्यामुळे मी या पद्धतीने चपात्या नेहमी बनवते. बघा मस्त अशी ही टम्म चपाती फुगलेली आहे.
मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते मला कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला पाहत असाल आणि तुम्ही आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं तर जरूर आपल्या पेजला फॉलो करा अशा छान छान व्हिडिओ आणि रेसिपीज पाहण्यासाठी. तर इथं मी संपूर्ण चपात्या तयार करून घेतल्या होत्या.
यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही चपात्या बनवू शकता. बरं मंडळी, आशा करते सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल. चपात्या कशा बनवायच्या, कशा लाटायच्या, पीठ कसं मळायचं, गहू कोणता घ्यायचा, या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या मला वाटतं की मी सोडवली असतील. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जरूर हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अशा मस्त मऊ मऊ चपात्या बनवून खातील. तर चला मंडळी, मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.